हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आदिवासी पारधी महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आदिवासी पारधी समाजातील विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य व उल्लेखनीय कामगिरी करीत असलेल्या युवा युवती, विद्यार्थी, समाजसेवक यांचा समाजाला अभिमान आहे. समाजातील भावी पिढीसमोर अशा प्रकारे आदर्श निर्माण करीत असतात. समाजातील युवा पिढीने प्रेरणा घ्यावी याकरिता 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेश या राज्यव्यापी पारधी समाज संघटनेकडून दिनांक 1 ऑगस्ट रोजी धुळे शहरातील संतोषी माता चौक जवळील सैनिक लॉन्स येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे व समाजातील उत्कृष्ट कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी आदिवासी पारधी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आप्पासाहेब साळुंखे, आदिवासी महासंघाचे प्रदेश महासचिव राणा सोनवणे, महिला अध्यक्ष रत्नाताई चव्हाण, आदिवासी पारधी महासंघाचे उपाध्यक्ष बापू पारधी, नाशिक उपाध्यक्ष समाधान साळुंखे, तसेच कार्यक्रमाचे आयोजक किशोर चव्हाण, रवींद्र चव्हाण, नागराज साळुंखे, हेमराज पवार, जगदीश शिंदे, अनुप दाभाडे, युवराज पवार आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज सोळंकी यांनी केले. सदर कार्यक्रमाला धुळे जिल्ह्यातील पारधी समाजातील समाज बांधव व विद्यार्थी, समाजसेवक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आदिवासी गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य आदिवासी पारधी महासंघ शाखा धुळे यांनी पारधी समाजातील 10वी, 12वी व MPSC, BSc, B.Ed, D.Ed असे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी कष्ट करून गरीब परिस्थितीमधून आपले नोकरीसाठी प्रयत्न केले आणि ते निवड झाली, अशाही उमेदवारांची आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि जे पारधी समाज बांधव समाजासाठी नेहमी झटतात, अशा समाज कार्य करणाऱ्या समाजसेवकांनाही महाराष्ट्र राज्य आदिवासी पारधी महासंघाने समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. अशा विविध उपक्रमातून आज जागतिक आदिवासी दिन धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघाने आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज्याध्यक्ष आप्पासाहेब साळुंके, महासचिव राणा सोनवणे, महिला प्रदेश अध्यक्ष रत्नाताई चव्हाण, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किशोरदादा चव्हाण, धुळे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हा सचिव जगदीश शिंदे, कार्याध्यक्ष यमराज पवार कोषाध्यक्ष अनुप दाभाडे, उपाध्यक्ष नगराज सोळंकी आणि धुळे जिल्ह्यातील सर्व टीमने अत्यंत परिश्रमाने हा कार्यक्रम घडवून आणला, म्हणून राज्य शाखेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढच्या वर्षी 9 ऑगस्ट हा आदिवासी दिन माननीय जिल्हाधिकारी यांनी अनेक सुट्टी म्हणून जाहीर करावी, अशी आजच्या या दिवसाच्या प्रसंगी मी विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.